शहराजवळच्या उपनगरात अनेक नागरी प्रश्न आहेत. खराब रस्ते, पाणी टंचाई, कचरा उठावाकडे दुर्लक्ष अशा अनेक समस्या असल्या तरी महापालिका प्रशासनाला त्याची फिकीर नाही. त्यामुळं बेजबाबदार महापालिका प्रशासनाचा निषेध करण्यासाठी उपनगर विकास कृती समितीच्या वतीनं आज प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढण्यात आली. महापालिका प्रशासनाकडून शहरातील नागरिकांनाही योग्य सुविधा मिळत नाहीत, तर उपनगरातील प्रश्नांकडे महापालिकेचं पूर्णतः दुर्लक्ष आहे. त्यामुळं दिवसेंदिवस महापालिका प्रशासनाविरोधात रोष वाढतोय. Kolhapur आतील नागरी समस्यांची यादी वाढतच आहे. शहराजवळच्या उपनगरात समस्यांची जंत्री आहे. खड्डेमय रस्ते, भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट, कचरा उठावात होणारी दिरंगाई, गटारींचा अभाव, पाणी टंचाई असे अनेक प्रश्न गंभीर बनले आहेत. या समस्यांबाबत अनेक वेळा आंदोलनं करूनही त्यात सुधारणा झालेली नाही. त्यामुळं गेंड्याच्या कातडीच्या महापालिका प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आज उपनगर विकास कृती समितीच्या वतीनं Kolhapur आतील साने गुरुजी इथल्या चिव्याचा बाजार ते क्रांतिसिंह नाना पाटील चौकापर्यंत महापालिका प्रशासनाची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढण्यात आली. महापालिका प्रशासनानं कारभार सुधारावा, अन्यथा अधिकाऱ्यांची पळताभुई थोडी करू असा इशारा अमोल माने यांनी दिला. या आंदोलनात सुहास आजगेकर, जयदीप सरवदे, विनोद जाधव, दादा माने, प्रदीप पाटील यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते.